Hello friends, Ruchkar Swayampak या यूट्यूब चॅनलमध्ये मी दीपाली तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे आळूच्या पानांच्या आंबट गोड वड्या. येथे मी घेतले काही आळूचे पानं आणि त्यांना मी स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. यानंतर अशा पद्धतीने त्याचं देठ काढून त्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे घेतलेलं आहे एक मोठी वाटी बेसन, थोडेसे चिंच आणि गूळ यांचं पाणी, तीन लसूणच्या पाकळ्या, दोन छोटे चम्मच चटणी आणि एक एक छोटा चमचा हळद. त्याच्यानंतर दोन मोठे चम्मच मी घेतलेली आहे तीळ, दोन मोठे चम्मच धने पावडर आणि एक चमचा जिरे पावडर. यानंतर घेतलेल्या सर्व वस्तू मी एका भांड्यात टाकून घेतल्या आणि त्यात थोडं पाणी घालून मी त्या व्यवस्थित मिक्स करून घेतलेल्या आहेत. यानंतर ज्या वाटीने मी बेसन पीठ घेतले होते त्याच वाटीने मी एक वाटी तांदूळाचे पीठ या ठिकाणी घेतलेले आहे. यानंतर अजून थोडं पाणी मी यात टाकून घेतलेलं आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशी मीडियम कन्सिस्टन्सी याची ठेवायची आहे. गूळ आणि चिंच असल्यामुळे या पिठाला थोडा काळपटच कलर येतो. यानंतर मी रोल वाफवण्यासाठी एक कढई ठेवून घेतलेली आहे. त्यात पाणी ठेवून घेतलं आहे आणि त्याच्यावर गाळणी ठेवून त्या गाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. यानंतर सर्व पानं लाटण्याने लाटून मी सपाट करून घेतली. यानंतर खाली एक पान ठेवून मी त्याला बेसन लावून घेतलं आहे. नंतर वरून अपोजिट साईडने दुसरं पान ठेवून त्याला देखील बेसन लावून घेतलं आहे. नंतर त्याचा रोल मी या ठिकाणी करून घेतलेला आहे. मी आधीच गॅस उकटा स्वच्छ धुवून पुसून घेतला होता, त्यामुळे मी खालीच लाटून घेतलेले आहे. यानंतर सर्व रोल तयार झाल्यानंतर मी ते गाळणीत वाफवायला ठेवून दिले. त्यानंतर त्यावर वरून ताट झाकून दिलेलं आहे. दहा मिनिटात मीडियम मीडियम फ्लेमवर रोल छान तयार होतात. नंतर मीडियम फ्लेमवरच वड्यांना हलका ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घेतलेला आहे.
यानंतर आमटी बनवण्यासाठी दोन मीडियम आकाराचे कांदे मी तव्यावर भाजून घेतले. नंतर कांदे, अर्धी छोटी वाटी भाजलेलं खोबरं, थोडीशी कोथिंबीर, आलं आणि लसूण आणि दोन चम्मच मसाला यांची पेस्ट मी बनवून घेतली. यानंतर एका कढईत तीन पळ्या तेल घालून केल तयार केलेला मसाला चांगला तेल सुटेपर्यंत भाजून घेतला. यानंतर मी पाणी आधीच गरम करून ठेवलं होतं, ते पाणी देखील मी यात टाकून घेतलं. एक चमचा नमक मी त्यात टाकून घेतलं आणि एक उकळी आल्यानंतर थोडीशी कोथिंबीर त्यात टाकून घेतली. अशा प्रकारे आमटी देखील तयार झाली. आळूच्या पानांच्या वड्या आणि आमटी यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.